Welcome to our channel Career Making Guidance. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आज सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या सकाळी एक सूचित करत आहे की एन एम सी म्हणजे नॅशनल मेडिकल कमिशनच्या मार्फत काल सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला संध्याकाळी एक नोटिफिकेशन निघालेलं आहे आणि त्याच्यामध्ये नवीन कॉलेजची अपडेट ची लिस्ट आलेली आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण आंध्र प्रदेशपासून ते अगदी सर्व देशामधील असणाऱ्या वेस्ट बेंगालपर्यंत असणाऱ्या सर्व कॉलेजेसमध्ये अपडेटेड एन एम सीवरती अपडेट झालेली लिस्ट आलेली आहे आणि ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पेस्ट केलेली आहे. त्या लिंकवरती गेलं की तुम्ही तुम्हाला तुमची तुमच्या घरपोच येणार आहे. तर एन एम सीचा लेटेस्ट अपडेट सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र आणि भारत देशामध्ये असणाऱ्या डीम्ड युनिव्हर्सिटी असेल किंवा प्रायव्हेट किंवा गव्हर्नमेंट असतील त्या सर्व एम बी बी एस कॉलेजची यादी आपल्याला याच्यामध्ये दिसणार आहे, त्या आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये याचद्वारे आपल्याला सूचित करण्यात येत आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये एक deemed university M G M Maharashtra म्हणजेच Mahatma Gandhi mission medical college Panvel and research centre Mumbai या ठिकाणी असणारं हे कॉलेज शंभर सीट्सने आपल्याला राऊंड थ्रीसाठी उपलब्ध होणार आहे. तर तुम्ही सर्वजण त्याच्यासाठी चॉईस फिलिंगसुद्धा परत रिपीट होणार आहे. तर तुम्हा सर्वांना ते कॉलेज उपलब्ध झालेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामधलं आणखी एक कॉलेज आहे की जे college Malti medical college and research centre हे सुद्धा पन्नास सीट्सने मूर्तिजापूर जे आहे ते अकोला जिल्ह्यामध्ये आहे. या ठिकाणी सुद्धा एक M B B S college पन्नास सीट्सने उपलब्ध झालेलं आहे. ते सर्व जे अपडेटेड लिस्ट आहे ती तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पेस्ट केलेली आहे, तर ती तुम्ही पाहून घ्या. जी संपूर्ण भारत देशातल्या एन एम सीवरती अपडेट असणाऱ्या सर्व M B B S medical कॉलेजची यादी आहे ही तुमच्यासाठी संग्रही अवश्य ठेवा. एवढीच इन्फॉर्मेशन देण्यासाठी आलो होतो. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.